नमस्कार मंडळी, आज आपल्या चॅनलला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे म्हणून मी आज बनवले आहेत कॅरमल मखाने. तर आता असे कुरकुरीत कॅरमल मखाने कसे बनवायचे ते आपण झटपट पाहूया. याचा शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे. आता सविस्तर असा आणि थोडासा ट्विस्ट देऊन मी इथे वेगळ्या पद्धतीने कॅरमल मखाने कसे बनवले ते पाहूया. त्यासाठी काय करायचं आहे, एका कढईमध्ये छान गरम करून घ्यायची कढई आणि त्यामध्ये दोन कप आपण मखाणे घेतलेले आहेत. तुम्ही कुठल्याही ब्रँडचे सुटे किंवा तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही मखाणे घ्या. आता इथे काय करायचं आहे, मखाणे घेतल्यावरती दोन कपसाठी साधारण तीन छोटे चमचे इतकं आपण तूप घालून घेणार आहोत. तर तूप तुम्हाला जसं आवडत असेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता, तुम्ही कमी तुपाचाही वापर करू शकता. तुपामध्ये आपल्याला हे मखाणे छान आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. साधारण आपल्याला पाच मिनटं मखाणे व्यवस्थित भाजून पूर्णपणे तूप त्यामध्ये ॲब्झॉर्ब होण्यासाठी वाट पाहायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता छान आपले मखाणे भाजून झालेले आहे, त्यांचा रंगही बदललेला आहे. आता आपण यांना एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे काय करायचं आहे, मखाणे आपल्याला थोडेसे गार करून घ्यायचे आहेत, जेणेकरून काय होईल, आपण जे कॅरमल मखाणे बनवणार आहोत त्यामध्ये ते अतिशय कुरकुरीत लागतील. तर इथे आपण मखाणे सर्व काढून घेणार आहोत आणि याच कढईमध्ये आपल्याला पुढे कॅरमल बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी कढई छान गरम असताना त्यामध्ये साधारण छोटे तीन चमचे जेवढं तूप आपण आधी वापरलेलं तेवढ्याच प्रमाणामध्ये इथे तूप घालून घेणार आहोत. तूप छान गरम होण्याची वाट पाहायची आहे. तूप आपलं छान गरम झालं की आपण यामध्ये अर्धा कप इतकं पाणी घालून घेणार आहोत. आता पाणी अंगावर उडू नये, म्हणजे ते गरम असल्यामुळे अंगावर उडण्याची शक्यता थोडं सावधगिरीने घाला. पाण्याला हलकीशी उकळी आली की त्यामध्ये अर्धा कप इतकं आपण गुळाची पावडर घालून घेणार आहोत. जर तुम्हाला गुळाची पावडर घालायची नसेल तर तुम्ही त्याच प्रमाणामध्ये साखर किंवा गूळही घालू शकता. गूळ विरघळायला थोडा वेळ लागतो. तर आता इथे मी अगदी पाव चमचा इतकं बटर घालून घेतलेलं आहे. जर तुम्हाला बटर नसेल घालायचं तर तुम्ही इथे अगदी किंचितसर मीठ घालू शकता. छान ढवळून घ्यायचं आहे. आपल्याला उकळी येण्याची वाट पाहायची आहे. छान अशी उकळी आली ना की आपल्याला थोडासा गूळ आटण्यासाठी थोडा वेळ गॅस मोठा ठेवायचा आहे. गूळ छान आटला आणि थोडासा असा पाक आपला तयार झाला की आपण यामध्ये मखाणे घालून घेणार आहोत. आता इथे आपल्याला छान असा गूळ दाटसर करून घ्यायचा आहे. थोडासा गूळ आपला इथे पातळ आहे तर थोडा आटण्याची मी वाट पाहिलेली आहे. आता या स्टेजला तुम्ही पाहू शकता छान आपला गूळ हळूहळू आटत आलेला आहे आणि तो घट्टही झालेला आहे. आता आपण इथे मखाणे घालून घ्यायचे. मखाणे घातल्यानंतर आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल, मखाण्यामध्ये पूर्णपणे आजूबाजूला पाकाचा व्यवस्थित एक कोट जमा होईल. आता इथे मखाणे जे आहे ते थोडेसे मला कमी वाटलेले आहे, त्यामुळे मी अधिक थोडेसे मखाणे यामध्ये भाजून ठेवलेले होते ते घालून घेतलेले आहेत. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे तीन कप मखाणे वापरू शकता.
आता काय करायचं आहे, छान व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आहे. यावरती मी थोडंसं यामध्ये तीळ घालून घेणार आहे. तीळ घातल्याने काय होतं, याला टेक्स्चरही चांगलं येतं आणि आपली जे मखाणे आहेत ते कुरकुरीत लागायला मदत होते. आता या स्टेजला मखाणे वर आलेले आहेत आणि खाली पाक आहे तो शिजतो आहे. तर या स्टेजला व्यवस्थित पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे, कारण पाकाचा रंग अगदी सेकंद सेकंदमध्ये चेंज होत असतो. तर पुन्हा एकदा आपण ढवळून झाल्यानंतर पूर्ण पाक आपल्या मखाण्यांना सर्व बाजूने लागला आहे. आता अशा रीतीने पाक जेव्हा आटेल त्यावेळेला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मखाणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता छान आपले मखाणे जे आहेत मस्त तयार झालेले आहेत. आता हे गरमागरम मखाणे जे आहेत पसरवून आपल्याला एका प्लेटमध्ये घालून घ्यायचे. एकत्र आपल्याला त्यांना गर्दी करून नाही ठेवायचे, नाहीतर काय होईल ते मखाणे वेगवेगळे व्हायला वेळ लागेल. अशा रीतीने त्यांना गार करून घ्यायचं आहे. आता एक एक मखाणा असा मोकळा होतो, तुम्ही पाहू शकता असे मस्त कुरकुरीत आपले कॅरमल मखाणे तयार झालेले आहेत. आता आपल्याला मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा अतिशय गोड खायची कधी जर अशी तीव्र इच्छा झाली तर ह्या एखादा मखाणा तोंडात घातला ना तरी खूप छान वाटतं. आता हा मखाणा जास्त गोड लागत नाही, चवीला अतिशय छान लागतो आणि थंडीच्या दिवसात मखाण्यांचे वेगळेच फायदे आहेत. तर आपल्या हाडांसाठी आणि मजबूतीसाठी नक्की ही डिश ट्राय करून बघा. तुम्हाला ही डिश कशी वाटली ते कळवा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.